आपला जो हा घटक आहे हा कधीही अस्पृश्य नव्हता, अनटचेबल नव्हता. आपला समाज अल्पसंख्याक, उगाच कोणीतरी करताय म्हणून आपणही त्याच्या मागे धावणं वेड्यासारखं, मेंढरासारखं, आपण मेंढरा आहोत.
शेगाव येथे नाभिक समाजाची आरक्षण परिषद पार पडली. या आरक्षण परिषदेमध्ये नेमका काय ठराव घेण्यात आला, या आरक्षण परिषदेचे नेमकं उद्दिष्ट काय होतं आणि त्यामध्ये काय ठराव घेण्यात आला याबद्दल या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. मित्रांनो, काही दिवसापूर्वी लक्ष्मण हाके यांनी सोशल मीडियावर नाभिक समाजाला SCमधून आरक्षण देण्यात यावे अशी मागणी केली होती आणि लक्ष्मण हाके यांच्या मागणीच्या नंतर सोशल मीडियावर नाभिक समाजाबद्दल बऱ्याचशा पोस्ट व्हायरल होत होत्या, जे की SC समाजाचे बांधव आहेत त्यांच्यामार्फतही होत होत्या आणि त्याचबरोबर नाभिक समाजातले काही संघटना यांनी कलेक्टरला निवेदन पण दिले होते की आम्हाला SCमध्ये सामील करा म्हणून. आणि याच्यामुळे एक नाभिक समाजामध्ये एक संभ्रम निर्माण झाला होता की नाभिक समाजानं SCमध्ये जाण्यासाठी लढा उभा करायचा की OBC आरक्षण टिकवण्यासाठी लढा उभा करायचा. या अशा संभ्रम अवस्थेमध्ये नाभिक समाजाची योग्य भूमिका घेण्यासाठी किंवा योग्य ठाम निर्णय घेण्यासाठी शेगाव इथं नाभिक आरक्षण परिषद आयोजित करण्यात आली होती. या परिषदेला आरक्षणावर ज्यांनी PhD केलेली आहे असे डॉक्टर संजयजी शेंडे यांची विशेष उपस्थिती होती आणि या परिषदेला जवळपास महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातून विशिष्ट विविध संघटनेचे संस्थेचे पदाधिकारी यांची विशेष उपस्थिती होती. या परिषदेमध्ये शेवटी काय निर्णय घेण्यात आला तर या परिषदेमध्ये जे विविध जिल्ह्यामधून विभागामधून जे समाज बांधव पदाधिकारी किंवा जे अभ्यासक विचारवंत आले होते यांचे विचार व्यक्त करण्यात आले की नाभिक समाज हा खरोखरच SC आरक्षणासाठी पात्र आहे का, नाभिक समाजाला SC आरक्षण मिळू शकतं का, नाभिक समाजाला हे जे काही सरकार आहे हे SC आरक्षण देऊ शकतं का, यावर जवळपास 3 ते 4 तास विचारमंथन झालं. सर्वांनी आपापले विचार व्यक्त केले. त्यानंतर जे काही आरक्षणावर PhD केलेले डॉक्टर संजयजी शेंडे होते यांनी स्पष्टपणे सांगितलं की जर कोणत्याही एखाद्या घटकाला जर SCमध्ये जायचं असेल तर त्याच्यासाठी काही ठराविक निकष लावलेले आहेत, काही नियम लावलेले आहेत. त्या नियमामध्ये जर तो घटक ती जात जर बसत असेल तरच त्या जातीला SCचं आरक्षण मिळू शकतं. मग ते घटक कोणते आहेत तर तुम्ही सोशल मीडियावर पाहिलं असेल की काही लोकांनी आपल्या संघटनेचे पत्र व्हायरल केले होते की इतर राज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये नाभिक समाजाला SCत सामील करावे. हा मित्रांनो निकषच नाही आहे किंवा हा त्याच्यासाठी नियमच नाही आहे की इतर राज्यात आहे म्हणून आमच्या इथं द्या, हा नियमच नाही आहे. तर SCमध्ये जाण्यासाठी जे काही निकष आहेत, जे काही नियम आहेत हे खूप वेगळे आहेत.
काय काय वेगळे आहेत? तर त्या अगोदर एक सांगू इच्छितो की इतर राज्यात प्रमाणे आम्हाला SCमध्ये आरक्षण द्या असं जे म्हणणाऱ्या संघटना आहेत, या संघटनांनी इतर राज्याचा पहिल्यांदा अभ्यास करावा. कोणत्या राज्यामध्ये आम्ही SCमध्ये आहोत त्याचे काही प्रूफ आणायला पाहिजेत काय, आणि प्रूफ आणले तरीसुद्धा इतर राज्यामध्ये आम्ही SCत आहोत म्हणून इथं द्या हे म्हणणंसुद्धा घटनात्मकदृष्ट्या योग्य नाही. का? कारण प्रत्येक राज्याची ही परिस्थिती भौगोलिक दृष्ट्या ही परिस्थिती वेगवेगळी असते. जसं तुम्ही पाहत असताना की बिहारची परिस्थिती वेगळी आहे आणि महाराष्ट्राची परिस्थिती वेगळी आहे. महाराष्ट्रापेक्षा बिहार काय मागास आहे, मग तिथंसुद्धा नाभिक समाज हा SCमध्ये नाही. म्हणजे तिथंच नाही तर भारतातल्या कोणत्याही राज्यामध्ये नाभिक समाज हा SCमध्ये नाही. त्यामुळे आपल्याला हा निकष तिथं लागूच पडत नाही. तर SCमध्ये जाण्यासाठी जे काही निकष आहेत यांचं विश्लेषण आरक्षणाचे अभ्यासक डॉक्टर संजयजी शेंडे यांनी खूप छान पद्धतीने केलं. समाजाला पटवून सुद्धा देण्याचा प्रयत्न केला त्यांनी की जर तुम्हाला SCमध्ये सामील व्हायचं असेल तर सर्वात महत्त्वाची अट आहे म्हणजे त्या समाजाला म्हणजे
आपला जो हा घटक आहे हा कधीही अस्पृश्य नव्हता, अनटचेबल नव्हता. आपला समाज अल्पसंख्याक, उगाच कोणीतरी करताय म्हणून आपणही त्याच्या मागे धावणं वेड्यासारखं, मेंढरासारखं. आपण मेंढरा आहोत.
न्हावी समाजाला इतर समाजानं अस्पृश्य समजलं पाहिजे. काय अस्पृश्य समजलं पाहिजे? आणि ह्या अस्पृश्यामुळं त्या न्हावी समाजाला सामाजिक मागासलेपण आलेलं पाहिजे, अस्पृश्यतेमुळं आर्थिक मागासलेपण आलेलं पाहिजे, अस्पृश्यतेमुळं राजकीय मागासलेपण असलं पाहिजे. हे निकष त्याच्यासाठी आहेत. किंवा न्हावी समाजाला सार्वजनिक ठिकाणी जे काही पानवाटा असतो त्या ठिकाणी बंदी असली पाहिजे, सार्वजनिक जे काही मंदिर आहेत त्या ठिकाणी बंदी असली पाहिजे. काय अशा पद्धतीचे जे काही निकष आहेत हे निकष कुठंही नाभिक समाजाला लागू पडत नाहीत, कारण कुठंही नाभिक समाज हा अस्पृश्य म्हणून गणला जात नाही. संपूर्ण देशामध्ये नाभिक समाज हा सवर्णाच्या नंतर याची नाभिक समाजाची गणना केली जाते. कोणताही धर्म, कोणतीही जात नाभिक समाजाला अस्पृश्य म्हणून गणत नाही. त्यामुळे आपण नाभिक समाज हा SCमध्ये जाण्यासाठी पात्र नाही असं आरक्षणाचे अभ्यासक ज्यांनी PhD केली आरक्षणावर असे डॉक्टर संजयजी शेंडे यांनी सांगितले. आणि मित्रांनो, जर आपण अस्पृश्य असतो तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरुवातीलाच आम्हाला SCमध्ये टाकून दिलं असतं.
काय आणि SC आरक्षण हे सहजासहजी प्राप्त करण्याजोगतं नाही, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात असताना SC आणि STचं आरक्षण हे त्यावेळेसच त्यांनी लागू केलेलं आहे. काय आणि त्याच्या जे काही भविष्यात हे राजकारणी याला ढवळाढवळ करतील, कोणाला टाकतील, कोणाला काढतील, म्हणून त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी एक लॉक सिस्टीम केलेली आहे की त्याच्यामध्ये कोणाचा समावेश करू शकत नाहीत आणि कोणाला काढू पण शकत नाहीत. त्यामुळं नाभिक समाज हा SCमध्ये जाऊ शकत नाही. आणि सरतेशेवटी सर्वांच्या विचारांती असा ठराव घेण्यात आला की नाभिक समाज इथून पुढे SC आरक्षणासाठी लढा उभा करणार नाही, SC आरक्षणासाठी आंदोलन करणार नाही, SC आरक्षणासाठी मोर्चे देणार नाही, कारण आपण त्या SC आरक्षणामध्ये आपण जाऊच शकत नाहीत, आपण त्याला पात्रच नाहीत. काय कारण SC आरक्षणासाठी जे काही निकष आहे ते नाभिक समाजाला लागूच होत नाहीत. त्यामुळं नाभिक समाजानं आपला वेळ पैसा वाया घालण्यात मजा नाही. त्यापेक्षा OBC आरक्षण जे आपण नाभिक समाज OBC आरक्षणात आहे ते OBC आरक्षण कसं टिकवता येईल किंवा OBC आरक्षणाचे लाभ जास्तीत जास्त आपल्या येणाऱ्या पिढीला कसे मिळवता येतील, काय महाज्योतीला निधी कसा वाढवता येईल, शिष्यवृत्ती स्कॉलरशिप वसतिगृहाचा लाभ आपल्या विद्यार्थ्यांना कसा घेता येईल याबद्दल जास्तीत जास्त जनजागृती करण्याचा ठराव OBC आरक्षण परिषदेमध्ये घेण्यात आला. तर अशा पद्धतीनं आणि हा ठराव सर्वांना सहमत सुद्धा होता. त्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये नाभिक समाज SC आरक्षणापेक्षा OBC आरक्षणावर लक्ष केंद्रित करून OBC आरक्षणाचे लाभ आपल्या बांधवांना, आपल्या येणाऱ्या पिढींना कशा पद्धतीने देता येईल यावरच काम करेल असं या परिषदेमध्ये ठरवण्यात आलं.